सार्वी, तुला पाहिजे दिदू? ए दिदू, दिदू, पोचलो आता मंदिरात.
घेऊन टाका आपल्या.
बघा मंदिराचा परिसर बघा. उंचावर टेकडी आणि त्या टेकडीवर आमचं मारुतीरायाचं मंदिर आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार, त्यामुळे आम्ही लोक सर्व मारुतीरायाच्या मंदिरात चाललो आहोत. तर मंदिर जास्त लांब नाही, मुंबईमध्येच आहे, सायनमध्येच आहे. आणि मुख्य म्हणजे ते टेकडीवर आहे, एका डोंगरावर आहे. तर तुम्हाला तिकडे ना गावचा डोंगर कसं असतं चित्रपटामध्ये, तसं तुम्हाला फील येईल. तर जास्त व्हिडिओमध्ये बोलत नाही, व्हिडिओच्या तुम्ही शेवटपर्यंत राहा, तुम्हाला इंटरेस्टिंग Vlog वाटेल हा. तर आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन पण असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा. तर चला आपण डायरेक्ट त्या मंदिराच्या लोकेशनवर भेटूया.
ठेव.
हा सार्वी, चल आपण पोहोचलो आता मंदिरात. बघा मंदिराचा परिसर बघा. ते तुम्हाला जुन्या पिक्चरमध्ये नाही का मंदिराच्या असं भोवताली सगळं तुम्हाला दिसतं, तसा फील येतोय ना शौर्य?
छान वाटतंय ना?
किती दिवसांनी आला? एक वर्षानंतर. हां, शौर्याचे ते करडे चॅम्पियनशिप होती तेव्हा आम्ही आलो होतो. बघा वर इथे तुम्हाला टॅक्सी आणि गाड्यांचा पण रस्ता रूट आहे, वर जाऊ शकतात गाड्या घेऊन. पहिल्या शिड्या होत्या, आता इकडे सगळं असं स्लोपसारखं केलेलं आहे, म्हणजे गाड्या वर पण देऊ शकतात. बघा इथे गाड्या पण पार्किंगची व्यवस्था आहे. आपण गाडी तिकडे लावली है ना. <laughs> मग आपण आता जेव्हा पोचलो तर तिकडे आरती चालू आहे. इथे बघा तुम्ही लेफ्ट साईडला पण बघू शकता, इकडे अशोक सिंगल रुग्ण सेवा सदनसुद्धा आहे, म्हणजे इकडे रुग्णांना इथे त्यांचा उपचारसुद्धा होतो. आणि हे आहे मंदिर, तुम्ही पाहू शकता गर्दी. हां, इथे चपला कुठे वरती?
मूर्ती वरती ठेवूया.
हां या, सॉरी या, सॉरी या. बघा इथे चपला ठेवण्यासाठी मस्तपैकी ते स्टँडसुद्धा आहे. चला
जय बाप्पा करा.
शौर्या, आम्ही मंदिरात येत होतो तर हनुमानरायाची आरती सुरू आहे, पूजा सुरू आहे त्यांची, पाहू शकता. सारीला बरं नाही आहे, 2-3 दिवस तिला ताप आला, आजारी आहे ती.
हेम शैलाभदेहं धनुजवन कृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकल गुण निधानं वानराणामधीश.
मग आपल्या लाडक्या हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी शनिवारी भाविकांची किती गर्दी असते तुम्ही बघा. हा बाबू, हो आताच आरती संपली आहे. हा बाबू,
कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे। हरे असुर संहारे राम के काज।
जय.
काशी विश्वनाथ की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सब संतन की जय, बोलो भाई सब भक्तन की जय.
तुम्ही टेकडी बघा किती उंच आहे बघा. खाली तुम्ही पाहू शकता, खाली बघा रस्ता दिसतो तुम्हाला, रस्त्याला तुम्हाला गाड्या दिसत असेल बघा किती खाली आहे ते बघा. मंदिर किती उंचावर आहे. शहर कुठे गेला? आणि आपल्या लाडक्या मारुतीरायाच्या दर्शनाला बघा भाविकांची गर्दी आणि लाईन बघा. आमच्या सारीला बरं नाही आहे, 3-4 दिवस झाले तिला ताप आहे. तर निसी हां वॉमिट पण करते आणि तिला लूज मोशनसुद्धा झाले, 2 डॉक्टरसुद्धा झाले. म्हटलं शनिवार आहे तर ते झोपून असेल, तर तिला म्हटलं आपण शनिवारी हनुमानच्या मंदिरात घेऊन जाऊया.
आणि तिला जरा बरं पण वाटेल मंदिरात आलं.
हां, आणि ती पहिल्यांदा या हनुमानाच्या मंदिरात आली. याच्या अगोदर आम्ही तिघं आलो होतो, तर सारवीला हां पहिल्यांदा आली, तर तिला थोडंसं बरं वाटतं इकडे आल्यानंतर.
सारवी पहिल्यांदा आली है ना बाबू? बरं वाटते, बरं वाटते, असं करा.
है ना सारवी? असे करा, असे करा, हां इकडे इकडे बघा.
हा तिकडे बघा.
थोडीशी अजून बोलत नाही आहे, तिला शक्ती नाही अंगामध्ये. <laughs> हसली.
हा
हां बघा तुम्ही इकडचा व्ह्यू बघा,
अशक्तपणा आलाय.
किती उंचावर टेकडी आहे आणि त्या टेकडीवर आमचं मारुतीरायाचं मंदिर आहे. बघा तुम्ही पाहू शकता.
आमचा नंबर आला आहे. महाप्रसाद घ्यायला किती गर्दी आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आम्ही इकडे जय श्रीराम. अयोध्येचं राम मंदिर प्रतिकृती. दर्शन झाल्यानंतर थोडासा विश्रांती घेतोय. शौर्य बघा मंदिरात आला तरी खेळतोय. सारवी, ए सारवी, आता बरं वाटतंय तुला? हे दिदू.
हा बोल, असं कर.
हा, सारवीला बरं वाटतंय आता थोडं.
हे बघ, त्या पायात घाल.
सारवी सोड मम्मा. हा सारी मम्मीला बोलते सोड. तिला बरं वाटलं थोडं मंदिरात आल्यानंतर. ती हॉस्पिटलसुद्धा बांधलेलं आहे. आणि या साईडला तुम्ही बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं सत्संग सभागृह आहे. तर इथे सत्संगसुद्धा होतात, पाहू शकता. ती म्हणते मम्मीला तू हात सोड, मी उतरेन खाली. एक तर तिला बॅलन्स होत नाही आणि मम्मीला बोलते हात सोड म्हणून. <laughs> हळू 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 हळू. सारवी, सारवी बघा किती उंच टेकडीवर मंदिर आहे मारुतीरायाचं. छान छान असं स्पॉटसुद्धा आहे जिथे तुम्ही थांबून विश्रांती घेऊ शकता, तिथे तुम्ही आपला फोटो सेशन करू शकता.
<laughs> सारवी, तुला पाहिजे दिदू? ए दिदू, दिदू तुला पाहिजे पिल्ला?
पप्पा घेऊन टाका आपल्यासाठी. पप्पा ते घेऊन टाका.
सारवीला आवडली पिल्ल. ए एकाला लागलंय बघ कानाला, बापरे.
पप्पा.
संध्याकाळचा वेळ होता म्हणून भरपूर अशा काही गोष्टी होत्या बघण्यासारख्या, ते आपल्याला पाहायला मिळाल्या नाही आहेत. तर नेक्स्ट टाइमला परत कधी आलो ना तर तुम्हाला आम्ही दाखवू. खूप छान छान अशा म्हणजे तिकडे वस्तू अशा बांधलेल्या, वास्तू पण बांधलेल्या आहेत आणि मंदिराच्या बाजूला असं सुशोभीकरण केलेलं असं आहे, ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळालं असतं, पण ते अनफॉर्च्युनेटली पाहायला मिळालं नाही. तर नेक्स्ट टाइमला आपण बघूया, परत ट्राय करूया. तर आमचं दर्शन पण झालेलं, आता आम्ही लोक घरी चाललो आहोत. सारूला मजा आली? सारी मजा आली ना? हां, सारूला मजा आली. शौर्य, तुला दर्शन छान झालं ना?
मस्त.
हां, आणि प्रसादसुद्धा छान होता. तर मंडळी, तुम्ही पण कधी इथे याल ना तर मुंबईमध्ये GTB नगर म्हणून एक स्टेशन आहे, तिकडनं उतरल्यानंतर तुम्हाला 5 मिनिटावरच हे हनुमानाचं मंदिर आहे बघा, तुम्ही पाहू शकता. हनुमान टेकडी तुम्ही बोलाल ना तर तुम्हाला कोणी सांगेल, ते एकदम फेमस मंदिर आहे इथे हनुमानाचं. इथे भरपूर भाविकांची गर्दी असते शनिवारी. तर तुम्हाला मग कधी इकडे दर्शन घ्यायचं असेल तर शनिवारी तुम्ही संध्याकाळी 6 नंतर इकडे येऊ शकता आपल्या परिवारासोबत आणि आपला लाडका जो मारुती राय त्याचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर मंडळी, आजचा Vlog इथे संपवत आहे. तुम्हाला Vlog कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या Vlogमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.